नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish. तर मित्रांनो, आज तुम्हाला जसं की माहिती आहे, गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहेत. तर त्याच्यासाठी डेकोरेशनसाठी आम्ही निघालो आहोत फुल ऑन तयारीमध्ये. 400 रुपयाला 6 पीस, 1400 रुपये.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
कवी ऑलरेडी घरी आहे, तर ती घरचं तयारी करत आहे. आपल्याला निघायचं आहे 24 तारखेला लवकरात लवकर आणि जाऊन गावी जाऊन आपल्याला डेकोरेशनसुद्धा करायचं आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत Crawford Marketमध्ये, जिथं स्वस्तामध्ये वस्तू भेटतात डेकोरेशनचे. तर आपण जाऊन बघणार आहोत. तर आपला भाऊसुद्धा येणार आहेत, आपले भाऊसुद्धा तिकडे येणार आहेत. तर चला लवकरात लवकर जाऊया आणि भेटूया त्यांच्यासोबत. चला वा. अपने भाई लोग आए इधर पे. हायला, ये देखे लो भाई लोग. नमस्कार भाई लोग, नमस्कार नमस्कार. चला चला ब्लॉगर बाय. Crawford Marketची निशाणी घुसल्याबरोबर बाप्पाचे तयारीचे आगमनाचे जे वस्तू, डेकोरेशन वस्तू इकडे भेटणार म्हणजे भेटणार. सर, इथनं पुढं पण आहे आतमध्ये जायला रस्ता. नाही नाही. आणि आपल्या घरासाठी पण सामान आपण इथनंच घेतला होता. इथे एक लपासा करून आहे स्टोअर, तिथनं आपण लॅम्प्स वगैरे घेऊन गेलो होतो. पावसाचं आगमन झालेलं आहे आणि जायचं. हा चल चला. फायनली इथं पाणी धबधबा पडतंय. अरा रा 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 रा. पावसाने घात केलेला आहे. बघूया, मार्केट आता तुडून भरणार आहे. पुढे जाऊन फुल ऑन गर्दीच गर्दी भेटणार आहे आपल्याला. बघूया. आता आपला दीपक भाई येऊन गेलेला आहे, त्यांनी एक आपल्याला शॉप सांगितलेलं आहे, ते बघायचं आपल्याला. चला, फायनली पोचलेलो आहोत. हा दुकान सांगितलेलं आहे, शांती थ्रेड्स. बुट बिट ठेवायला.
कुठे पाहिजे?
शांती थ्रेड में जाएगा.
भारी भारी व्हरायटी मध्ये सगळं काय इथं भेटणार. सब ले लो डेकोरेशन का सामान. काय घेतलंय? अच्छा, ते हे का गोला? गोला, मोठावाला गोला वरती ठेवलेला आहे. हे लाईट पेटते का त्याच्यावरती? लाईट पडली की फिरते ना. फुलं बिलं हे मस्त गुलाबाची फुलं. आईला बघतच बसा, बघतच बसा. हर एक वस्तूच्या खाली रेट लागलेली आहे. 250. हा घे घे. हा, मध्ये मध्ये टाकायला. हे गोल्डन देखो, 170 रुपीज एक.
आपण पहिली खरेदी केलेली आहे काय तर वेली वेली घेतलेली आहे, 250च्या वेली. आता पुढे बघूया. इथे जसं हे बघा, फुलांची माला, फुलांची माला आहे ही 400 रुपयाला 6 पीस. चलो, भारी आहे, अच्छा आहे. इथं कंटी पण लावलेली आहे भाई साहब, मस्त आहे. साईज 70 रुपये. मॉडेल नंबर दिलेला आहे. प्राइस किधर लिखेला आहे. परत हे असे, परत हे असे, परत इथं हे ह्याला पानं बिनं लावलेली आहे. 400 रुपये 12 पीस असे लावलेले आहेत. इथं पानांची ही किंमत दिलेली आहे. 75 रुपीला हा पान. सही आहे. अशी बनवलेली माल पण आपल्याला वरती भेटते. त्याचं प्राइस मिळाले 1000 बा 1400. ये देखो, हे अंकल अभी निकाल रहे हैं, बघू शकता. हे अशी ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. हे अशी ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. त्याच्यावरती किती? 1400 रुपये. 90, 70, 150. आता हे 150 का आहे.
ये भी तो टूटा है.
अंदर से निकला है माल.
गाव तो जाएगा कैसे ही
थर्माकोल
बाहेर पडायचा.
थर्माकोल का होना है भाई.
ये थोड़ा सही लग रहा है.
ये थोड़ा सही लग रहा है, नीचे से कांच गायब है उसके, बट ठीक है, चलता है. क्या बोलते हैं भाई? हाँ, ये त्याची प्राइस विचार ना.
भाई, वो कितने है?
उसका प्राइस 2000 रुपया, 2000 रुपये बबल. नवीन थीम फक्त हे रू आपला काय बोलतात त्याचं नाव, हे ह्याचं काय नाव आहे? कपडा कपडा काय झाला? फक्त हे रू आपला काय बोलतात,
लाली लिपस्टिक, लाली लिपस्टिक.
लाली लिस्ट.
हे बघा, हे घेतले ते बघा, हे दाखव ना भाई.
घामाघूम.
आधी दाखवतोय भाई तू, नंतर दाखवतो म्हणजे काय समजणार त्यांना डेकोरेशन आहे.
सामानच सामान.
काहीतरी नवीन.
आमचा बॅडी भाई त्रासलेला आहे.
तासतो नाही रे, लाईन खूप आहे.
लाईन लाईन खूप आहे, बरोबर. फायनली रिटर्न निघालेलो आहोत आम्ही आणि इथं लाईन लागून झालेली आहे. आता आता लाईन लागलेली आहे इथे. सामान घ्यायचं असलं तर या गल्ली में आओ मित्रांनो. शांती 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 थ्रेड्स में आओ.
टाइम आता दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आमची शॉपिंग सुरू केली होती ती 12 वाजता केली होती. आणि इथे अजून बघा आता 3 वाजलेत. आणि इथे एकतर अगरबत्तींची इथं आपण आलेलो आहे आता. फेमस काय यांचं नाव? यांचं नाव काय? आचार्य. आचार्य, आचार्य दुकान अगरबत्तीच्या इथं आपण आलेलो आहोत. आणि जी लाईन लागलेली आहे होलसेल मार्केटमध्ये. आणि हे बघा असे असे प्रीमियम स्टिक्स. बघू आमची लाईनमध्ये नंबर किती येतो तो.
आता भेटूया Konkan.
आता भेटूया डायरेक्ट कोकणात. तोपर्यंत
Love your life, live your dreams.
live your dreams. Bye.
Bye.